Hi guys, welcome to Priyanka's art and craft. आजच्या व्हिडिओमध्ये ट्रेंडिंग असणारी चंद्रनथ आपण बनवणार आहोत, तेही अगदी 15 मिनिटांमध्ये. अतिशय सुंदर दिसणारी परंतु पटकन तयार होणारी ही नथ कशी बनवायची ते आपण पाहूया. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर ही नथ बनवण्यासाठी सुरुवातीला आपण 18 गेजची वायर घेतलेली आहे. आपण ही प्रेस नथ बनवत आहोत, त्याच्यामुळे 18 गेज वायर आपल्याला याच्यासाठी लागते. तर त्याच्यासाठी आपण बेस वायरला अशा पद्धतीने प्लायरच्या सहाय्याने गोल लूप बनवून घेतले आणि ते पाठीमागच्या बाजूला प्रेस पण करून घेतले. त्यानंतर 30 गेजची म्हणजे 0.3 mmची वायर जी आहे ती यावरती आपण अटॅच करून घेतलेली आहे. तर वायर जी आहे ती अगोदरच्या छोट्या वायरवरती वेढे येतील अशा पद्धतीने अटॅच करून घ्यायची आहे आणि त्याचं एक छोटं टोक जे आहे ते इथे आपल्याला कटरच्या सहाय्याने कट करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपण बेस वायरवरती वायर इथे जोडून घेतलेली आहे. त्यानंतर आपण यामध्ये आता कुंदन ॲड करणार आहोत. तर हे जो कुंदन आहे तो आपण इथे कसा बांधणार आहोत ते तुम्ही पाहून घ्या. तर या कुंदनच्या खालील बाजूला खाची असतात, साईडने ज्या खाची असतात त्यामधून आपण ही रॅपिंगची वायर ओवून घेतलेली आहे आणि त्यानंतर हा जो कुंदन आहे तो आपण बेस वायरवरती इथे घट्ट अटॅच करून घेतले. तर कुंदन आपण फिक्स करताना नेहमी लक्षात ठेवायचे की जो बेस वायर आहे तो आपल्या या कुंदनच्या बरोबर मध्ये आला पाहिजे. म्हणजे हा जो कुंदन आहे तो बेस वायरच्या कोणत्याही एका बाजूला न झुकता अतिशय व्यवस्थित असा मध्यभागी अरेंज झाला पाहिजे आणि त्याच्यासाठी तो हालू नये म्हणून 3 ते 4 वेळा कुंदनच्या खाचीमधून वायर ओवून घ्यायची आहे आणि बेसला वायर गुंडाळून अशा पद्धतीने घट्ट हा कुंदन इथे अटॅच करून घ्यायचा आहे. हा ड्रॉप शेपचा कुंदन आपण इथे लावून घेतलेला आहे. त्यानंतर चंद्र शेपचा जो पेंडंट आहे तो आपण बेस वायरमधून ओवून घेतलेला आहे आणि जो ड्रॉप शेपचा कुंदन आपण अरेंज केलेला होता बरोबर त्याच्या खालील बाजूच्या खाचीमध्ये तो चंद्र शेपचा कुंदन आहे तो इथे ॲड झाला पाहिजे. त्यानंतर हा जो चंद्र शेप आहे तो सुद्धा आपण वायरच्या साहाय्याने घट्ट इथे बांधून घेणार आहोत आणि बांधताना त्यालासुद्धा बाजूने ज्या खाची आहेत त्यामधून आपण वायर पास करून घेत आहोत आणि त्यानंतर ती वायर जी आहे ती बेसला गुंडाळून घेत आहोत, जेणेकरून हा जो शेप आहे तो सुद्धा आपल्या बेस वायरवरती इथे घट्ट अरेंज झाला पाहिजे. तर इथे आपलं दोन्ही कुंदनमध्ये थोडासुद्धा गॅप न राहता आपण तयार केलेला आहे. त्यानंतर बॉलपिन जे आहेत ते मध्यभागी कट करून त्यामध्ये 2 mm साईजचा एक पर्ल ओवून घेतलेला आहे आणि याचे आपण लॉरियल्स बनवणार आहोत. तर अशा पद्धतीने प्लायरच्या सहाय्याने सुंदर लॉरियल आपण छोटे छोटे बनवून घेणार आहोत आणि त्यानंतर एक्स्ट्राची जी बॉलपिन आहे ती आपण इथे कट करून घेतलेली आहे. तर आपण हे हँडमेड लॉरियल्स इथे यूज करणार आहोत, कारण रेडीमेड जे लॉरियल्स मिळतात त्याचे मोती जे असतात ते चांगल्या क्वालिटीचे नसतात. त्यामुळे आपण जेव्हा पण तुम्ही नथ बनवाल तेव्हा अशा पद्धतीचे स्वतःच लॉरियल बनवून घ्या. आणि हे जे लॉरियल आहेत ते आपण बेस वायरमधून ओवून घेतलेले आहेत, जवळपास 7 ते 8 इथे आपण ओवून घेतलेले आहेत. त्यानंतर या लॉरियलच्या वरून 3 ते 4 वेळा अशा पद्धतीने वायर गुंडाळत गुंडाळत आपण बेसला घट्ट वायर बांधून घेत आहोत, जेणेकरून हे जे लॉरियल्स आहेत ते एका ठिकाणी व्यवस्थित घट्ट अरेंज होतील. हे ओवून झाल्यानंतर खालील बाजूला परत एक आपण ड्रॉप शेपचा कुंदन इथे ओवून घेणार आहोत, परंतु हा जो कुंदन आहे याचा निमुळता भाग आपण खालील बाजूला करून घेणार आहोत. अशा पद्धतीने हा सुद्धा कुंदन सुरुवातीचा कुंदन जसा आपण बांधून घेतला तसाच हा सुद्धा बांधून घेणार आहोत.
तर हा बांधताना सुद्धा आपल्याला हा जो कुंदन आहे तो मध्यभागी अरेंज झाला पाहिजे, म्हणजे मध्यभागातून ह्याची जी बेस वायर आहे ती पास झाली पाहिजे. अशा पद्धतीने आपण हा बांधून घेत आहोत. तर कुंदनच्या बाजूच्या खाची आहेत त्यामधून वायर ओवून परत ती बेसला घट्ट आपण गुंडाळून घेत आहोत. 7 ते 8 वेळा अशा पद्धतीने आपण हा जो कुंदन आहे तो व्यवस्थित बांधून घ्यायचा आहे. जर तुम्ही हा कुंदन व्यवस्थित बांधून नाही घेतला तर हा जो कुंदन आहे तो नंतर हलणार, त्यामुळे नथ जी आहे त्याची फिनिशिंग पूर्ण जाईल. त्यामुळे इकडे तिकडे हा कुंदन अजिबात हलू नये अशा पद्धतीने आपल्याला खूप साऱ्या वेळा ही वायर या कुंदनच्या साईडच्या खाचीमधून अशा पद्धतीने ओवून परत बांधून घ्यायची आहे. जरी तुम्हाला हे दिसताना अतिशय सोपं म्हणजे फक्त वायर बेस वायरवरती कुंदन जोडलेले आहे असं दिसत असलं तरी परंतु प्रत्यक्षामध्ये बनवताना ते हलू शकतं, तसंच ते शेप आउट होऊ शकतं. इकडे तिकडे जर तो अरेंज झाला तर त्याचा नथचा आकार जो आहे तो सुद्धा बदलू शकतो. तर हे घट्ट बांधून घेणं खूप गरजेचं आहे. त्यानंतर परत एकदा आपण बेस वायरमधून काही लॉरियल्स इथे ओवून घेत आहोत. तर हे जे सर्व लॉरियल्स आहेत ते आपण तुम्हाला जेवढे हवे तेवढे ओवून घेऊ शकता. म्हणजे जसे तुम्हाला मोठ्या साईजची छोट्या साईजची नथ हवी आहे त्याच्या अकॉर्डिंग तुम्ही हे लॉरियल्स कमी जास्त पण करू शकता. तर हे पण लॉरियल ओवून घेतल्यानंतर त्याच्यावरून पण वायर आपण घट्ट गुंडाळून घेतलेली आहे. तर नथचा आपला इथे अर्धा भाग रेडी झालेला आहे. त्यानंतर खालील बाजूला एक स्टोन बॉल आपण बेस वायरमधून ओवून घेतलेला आहे आणि त्याच्यावरून सुद्धा वायर घेऊन तीसुद्धा बेसला घट्ट गुंडाळून घेतलेली आहे. त्यानंतर एक 2 mm साईजचा छोटा गोल्डन कलरचा बीड पण आपण यामध्ये ओवून घेतलेला आहे आणि त्याच्यावरून सुद्धा वायर घेऊन ती बेस वायरला रॅपिंगची वायर गुंडाळून घेतलेली आहे. त्यानंतर परत एकदा या कुंदनमधून सर्व कुंदनमधून आपण ही वायर वरच्या बाजूला पास करत आणलेली आहे, जेणेकरून हे जी नथ आहे तो आणखीन एकदा आपण एकदम फिक्स करून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने वायर वरपर्यंत आणल्यानंतर वायर आपण इथे कट करून घेणार आहोत आणि राहिलेली जी छोटी वायर आहे ती सुद्धा प्लायरच्या सहाय्याने अतिशय व्यवस्थित अशी फोल्ड करून पण आपण इथे घेतलेली आहे. अशा पद्धतीने आपली सुंदर अशी ही चंद्रकोर असणारी नथ रेडी झालेली आहे. राहिलेला वायरचा भाग जो आहे तो एस शेप आकार देऊन त्याला एक्स्ट्राची वायर कट करून प्लायरच्या सहाय्याने याला लूप आपण इथे बनवून घेणार आहोत. पाठीमागचं जे लूप आहे ते अगोदरच्या लूपवरती अगदी व्यवस्थित अरेंज होतं का नाही हे पाहून आपल्याला हे लूप बनवायचं आहे. ही नथची डिझाईन तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशा सुंदर नथी जर तुम्हाला बनवायला शिकायच्या असतील माझ्या लाईव्ह क्लासमध्ये प्रत्यक्ष माझ्यासोबत तर तुम्ही समोर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करून हा क्लास जॉईन करू शकता. तसेच माझे इंस्टाग्राम अकाउंट्स नक्की फॉलो करा, जेणेकरून तुम्हाला तिथे खूप डिझाईन्स पाहायला मिळतील.